नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट व्यंकटराव बेदरे आहेत. ॲडव्होकेट बेदरे यांची नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड झाली आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण सरांशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार. सर, सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीसपदी आपली निवड झाली त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन.
मी आपले आभार व्यक्त करतो.
सर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीसपदी आपली निवड झालेली आहे, तर या निवडीच्या पार्श्वभूमीवर नेमकी आपली पहिली काय प्रतिक्रिया आहे?
पहिल्यांदा मी जिल्हा पातळीवर काम करत होतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आपण दादांच्या नेतृत्वामध्ये, आमचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये पाहिली आहे, ऐकली आहे. त्यांनी मला राज्य पातळीवर त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी दिली आणि दादांनी जी भूमिका घेतली सरकारमध्ये समाविष्ट होण्याचा जो काही त्यांचा निर्णय आहे त्याला आम्ही समर्थन दिलं. महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या विकासाकरता आणि दादाचं जे काही व्यक्तिमत्व आज तुमच्या माझ्यासमोर आहे ते काही कुणाच्या दडपणाखाली असा निर्णय करू शकत नाहीत, हे वास्तव आहे. आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्राला प्रगतीच्या पथावर कायम ठेवण्याची जी भूमिका आहे ती पुढे नेण्याच्यासाठी त्यांनी मला काम करण्याची संधी दिलेली आहे, म्हणून मी त्यांचे आणि सर्व नेते मंडळीचे सुरुवातीलाच आभार व्यक्त करतो.
सर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण शरद पवार साहेब यांच्याबरोबर न राहता अजितदादा पवार यांच्यासोबत का गेलं, त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
मी आत्ताच आपल्याला विशद केलं की दादांचं व्यक्तिमत्व जे आज आपल्यासमोर आहे ते महाराष्ट्राला पुढं घेऊन जाऊ शकतात असं एक सामान्य माणसाच्या मनात एक आशेचं किरण आहे. आणि महासत्ता जर व्हायचं असेल, जसं देशाच्या बाबतीमध्ये आपण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये कणखर नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहतो आहोत, तसा उभा महाराष्ट्र दादाचं नेतृत्वसुद्धा खंबीर आहे, महाराष्ट्राला प्रगतीपथावर घेऊन जाऊ शकतं, हा एक दृष्टिकोन आहे. आणि असं म्हणतात की आपल्या पूर्वजांनी विशेष करून जिजाऊ माँसाहेबांनी सांगितलं की भविष्य हे पुढल्या पिढीत बघितलं पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्र दादाच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचं भविष्य बघतोय म्हणून त्यांच्याकडे
तर लातूर विधानसभा मतदारसंघ आणि त्याचबरोबर लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ यामध्ये काँग्रेस पक्षाचे जे काही देशमुख बंधू आहेत त्यांचंच प्राबल्य आहे आणि या दोन मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला स्पेस पाहायला मिळत नाही. तर याकडे एक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस म्हणून आपण कसे पाहता?
नाही, आपलं म्हणणं बरोबर आहे की एखाद्या कुटुंबाचं वर्चस्व आहे असं म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे ती शाहू फुले आंबेडकरांचा जो सर्वधर्म समभावाचा विचार आहे तोच आम्ही पुढं नेत आहोत असं जाहीरपणाने आमचे नेते अजितदादांनी सांगितलेलं आहे, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि आपण जो प्रश्न विचारला, लातूर जिल्ह्यामध्येच काँग्रेस पक्षाचं सुरुवातीपासून प्राबल्य आहे, त्यामध्ये आता दादाच्या नेतृत्वामध्ये पक्ष वाढवण्याची भूमिका घेऊन जिल्हाभर फिरण्याचं आम्ही कालच नियोजन केलं आहे. आज त्याच्या संबंधात बातम्या आलेल्या आहेत. आमचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष लोकनियुक्त माजी आमचे मित्र अफसर बाबा शेख असतील, कार्याध्यक्ष नवनियुक्त पंडितरावजी धुमाळ साहेब असतील किंवा आम्ही सगळे पदाधिकारी, सगळ्यांचे नामोल्लेख घेऊन आपला वेळ घेत नाही.
बरोबर.
आम्ही सगळ्यांनी निर्णय केला आहे की आम्ही दादांची भूमिका, पक्षाची भूमिका सर्वधर्म समभावाला घेऊन काम करणार कार्यकर्त्याला संधी देण्याची आहे. आणि त्या दृष्टीनं मग लातूर शहर असेल, लातूर ग्रामीण असेल, तिथं पक्षवाढीसाठीचे पूर्णपणाने प्रयत्न करू. काँग्रेस पक्षाला जसं त्यांचा पक्षवाढीची मुभा आहे तसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा आपला स्वतःचा स्कोप, जागा, स्पेस वाढण्याची भूमिका आहे. ही घेऊन आम्ही लोकात जाऊ आणि लोकात गेल्याच्या नंतर लोक त्याला दादाच्या नेतृत्वामुळं प्रतिसाद देतील असा एक विश्वास, आत्मविश्वास आहे आणि तो पूर्ण करण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करू.
सर, लोकनेते तथा माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांनी त्यांची जी काही राजकीय कारकीर्द आहे, त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये काँग्रेस पक्षातील जे काही अनेक अशा प्रकारचे सामान्य अशा प्रकारचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना खूप मोठं केलं. त्यामधलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे ॲडव्होकेट व्यंकटराव बेदरे, याकडे आपण कसे पाहता?
अगदी बरोबर आहे की विलासराव देशमुख साहेबांनी मला वकील म्हणून संधी दिली, मला कार्यकर्ता म्हणून संधी दिली, लातूरचा प्रमुख म्हणून संधी दिली, ही अगदी योग्य गोष्ट आहे. म्हणजे 100 काय 1000% कमी आहे, पण त्यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस पक्षाचं काम करत असताना काँग्रेस पक्षाचा नेत्याचा सन्मान वाढेल अशीच भूमिका घेतली. आज काँग्रेस पक्ष गोरगरीब आहेत किंवा जो सार्वजनिक काँग्रेस पक्ष खिळखिळा होण्याची कारणं आहेत त्याच्यावरती बहुतेक नेतृत्व त्याचं लक्ष केंद्रित करत नाही आणि त्यामुळं काँग्रेस जेव्हा जनभावना एक लोकभावना इकडं आहे आणि काँग्रेस एकीकडं आहे म्हणून पक्षांतर करण्याचा निर्णय घेतला. विलासराव देशमुख साहेबांना निष्ठेने 31 वर्ष काम केलं, त्याचं मूल्यमापन त्यांनी मदत केली ही योग्य गोष्ट आहे, पण त्याचं मूल्यमापन समाजाने सुद्धा केलं पाहिजे. आणि त्यामुळं पक्ष सोडून मीच काय अनेकजण का जातात ह्याचा विचार काँग्रेस पक्षाची संघटना आणि काँग्रेस पक्षाचे नेते करतील अशी अपेक्षा बाळगतो.
सर, आत्ताच आपण सांगितलं की विलासरावजी देशमुख यांनी आपल्याला राजकारणामध्ये भरभरून दिलं आणि विलासराव देशमुख यांचे आपण एक अत्यंत निकटवर्ती म्हणून लातूरच्या राजकीय पटलावर ओळखला जात होता आणि मग विलासरावजी देशमुख यांनी तुम्हाला एवढं भरभरून दिलं असताना त्यांच्या पश्चात त्यांच्या सुपुत्रासोबत आपण राहणं गरजेचं असताना आपण काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली, हे कितपत योग्य आहे?
विलासराव देशमुख साहेब हयात असताना कधी त्यांना पद आणि पैशाची अपेक्षा केली नाही. तीच आत्ताचे नेते आहेत जिल्ह्याचे अमित देशमुख साहेब यांच्याकडे केली नाही. सन्मान आणि स्वाभिमान राखला जात नसेल तर लोकशाहीमध्ये वंशपरंपरेनं ते माझ्यावर बंधनकारक आहे असं मानणं मला योग्य वाटत नाही. माझा त्यांचा काही वाद झालेला नाही. मी आपल्याला असं सांगू इच्छितो की मी काँग्रेसचा चढता काळी बघितला आहे आणि काँग्रेसचा उतरता काळी बघितलेला आहे. काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाचं पक्षसंघटनेकडे लक्ष कमी झालं आणि म्हणून त्याची जी आज अवस्था आपल्या पुढं आहे. राहतो प्रश्न माझा वैयक्तिक, मोठ्या माणसाने मदत केलेली तर सगळ्या समाजाला समजतं, पण मी जाहीर सभेत सांगितलं, आपल्याला सांगतो, एक निष्ठेने विलासराव देशमुख साहेबाची 30 वर्षाची सेवा केली,
बरोबर बरोबर.
त्याला तुम्ही सांभाळू शकत नसाल तर त्याचा विचार तुम्ही करायचा, मी नाही.
सर, ॲडव्होकेट व्यंकटराव बेदरे आम्हाला आगामी काळामध्ये कोणती निवडणूक लढविलेली पाहायला मिळेल?
सार्वजनिक जीवनामध्ये सगळ्यालाच निवडणूक निवडण्याची संधी मिळते अशातला भाग नाही, पण चांगला समाज निर्माण करण्यासाठी, राज्याचा किंवा आपल्या जिल्ह्याचा, लातूर शहराचा जो काही विकासाचा वेग आहे, पूर्वी लातूर जिल्हा हा देणाऱ्याच्या यादीमध्ये होता, आता तो मागणाऱ्याच्या यादीमध्ये आला. ते चित्र बदलायचं असेल तर सक्षम नेतृत्व निर्माण करण्याच्यासाठी सार्वजनिक जीवनात, राजकीय जीवनात कार्यरत आहे. संधी आली तर निश्चितपणानं निवडणूक लढवेन, पण मला असं वाटतं की राजकीय क्षेत्रामध्ये ज्या गोष्टीचं पाठबळ लागतं ते आहे असं मला वाटत नाही वैयक्तिक माझ्याकडं. पण उद्या पक्षाची जी भूमिका असेल, वैयक्तिक मत काही असलं तर ती भूमिका निश्चितपणानं पूर्ण करेल.
तर आताच आपण सांगितलं की विलासरावजी देशमुख यांच्यासोबत आपण 3 दशकं अत्यंत निष्ठेने त्यांच्यासोबत होतात आणि 3 दशकं आपण विलासरावजी देशमुख यांना अतिशय जवळून बघितलं. तर विलासरावजी देशमुख यांच्याबाबतची ॲडव्होकेट बेदरे सरांची एखादी अविस्मरणीय घटना तुम्ही आमच्यासोबत शेअर कराल का?
अनेक आहेत.
एखादी आगळी वेगळी सांगायचं म्हणजे
विलासराव देशमुखांचं व्यक्तिमत्व लोभस होतं. त्यांनी एखादी गोष्ट नाही म्हणलं तरी कुणाला त्याचं वाईट वाटत नव्हतं आणि त्यामुळं त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातनं, संपर्कातनं असे अनेक कार्यकर्ते निर्माण केले. मी एक त्याच्यातला एक भाग्यवान कार्यकर्ता आहे की ज्यांनी मला लातूरचा सुवर्णकाळ चालू असताना लातूर शहराचा नगराध्यक्ष करण्याची संधी दिली. त्यांनी काय मी फार मोठा वकील आहे किंवा निष्ठेने काम करचं नाही, त्यांनी एक कसब गुणवत्ता बघितली आणि मला संधी दिली. आणि त्यांनी मला असं सांगितलं की शहर पुढं नेत असताना सगळ्याला सोबत घेऊन चला. त्यांचा जो एक वडीलकीचा जो संदेश होता की तुम्ही ज्या पदावर बसलात तिथं तुम्हाला अनेक लोक भेटायला येतील, तर डोक्यावर बर्फाचा गोळा आणि तोंडात खडीसाखर ठेवून आपण काम केलं पाहिजे. या ज्या सूचना आहेत ते या शहराचं जे वैभव आहे, या शहराचे जे संस्कार आहेत, या शहराची जी परंपरा आहे त्याला वृद्धिंगत करणार आहेत, ते माझ्या कायम स्मरणात. मी कधीही लातूर शहराचा सुवर्णकाळ का, मी ज्यावेळेला नगराध्यक्ष होतो तेव्हा देशाचं 2 नंबरचं पद शिवराज पाटील चाकूरकर साहेबाकडे होता. मी ज्यावेळेला नगराध्यक्ष होतो त्यावेळेला राज्याचं दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद विलासराव देशमुख साहेबाकडे होतं. आणि त्यामुळं शहरचा प्रमुख म्हणून कधीही काँग्रेस पक्षाला किंवा विलासराव देशमुख साहेबाला त्यांचा मान कमी होणार नाही अशीच भूमिका घेऊन काम केलेलं आहे. आणि त्या वडीलकीच्या त्या सल्ल्यामुळं मला ते करणं शक्य झालं असं मी मानतो.
सर, शरदचंद्रजी पवार, विलासरावजी देशमुख हे जे काही लोकनेते आहेत, या दोघांमध्ये तुम्हाला नेमकं काय साम्य पाहायला मिळतं किंवा काय साम्य तुम्ही पाहताय दोघांमध्ये?
नाही, दोघांच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर त्यांचं जे वागणं बोलणं लोकाभिमुख होतं. ते गोरगरीब कष्टकरी माणसाचे एखादा माणूस त्यांच्याकडे प्रश्न घेऊन आला तो तो सुटेल कसा किंवा त्यासाठी आपल्याला काय भूमिका घ्यावी लागेल या सतत विचारामध्ये असायचे. पण आत्ताचं परिस्थिती जर आपण अवलोकन केलं तर आत्ता राजकारणाचा जो काही दृष्टिकोन पोट आहे तो कॉर्पोरेट आहे सगळ्याच पक्षामध्ये, म्हणजे काँग्रेस, भाजप सगळ्याच पक्षामध्ये, आणि तो लोकाची कणव असणारा नाही आहे.
बरोबर बरोबर. कुठल्या पक्ष अपवाद नाही. बरोबर.
आणि त्यामुळं त्यांचा जो दृष्टिकोन होता, विजन होतं लोककल्याणाचं, ते मला दोघांमध्ये प्रचंड साम्य वाटतं.
सर, ज्येष्ठत्वाच्या नात्याने लातूरचे प्रिन्स अर्थातच लातूरचे आमदार अमित देशमुख यांना आपण काय राजकीय सल्ला द्याल?
नाही, काय असतं आता की मी ज्या वेळेला त्यांच्या पक्षामध्ये त्यांचा सहकारी म्हणून काम करत होतो त्यावेळेला मी उघडपणाने माझ्या मत मांडत होतो. अनेक वेळेला ते ऐकून घेत होते, पण सामान्यतः अनुभवानं त्यांना सल्ला असा सांगितलेला आवडत नाही, त्यामुळं आता सल्ला आता त्यांना देणं मला उचित वाटत नाही.
सर, लातूरच्या राजकारणात आमदार अमित देशमुख यांना भविष्यात कोण पर्याय ठरू शकेल असं तुम्हाला वाटतं?
खरं म्हणजे आपण पत्रकार आहात, लोकशाहीमध्ये पर्याय कधी केव्हा कुठे निर्माण होईल ते सांगता येत नाही. आपण तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये शिवराज पाटील साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, गोपाळराव पाटील साहेब असतील, इथं पराभव बघितलेला आहे. आणि त्यामुळं लोकशाही व्यवस्थेमध्ये लोकभावना कधी केव्हा बदलेल ते सांगता येत नाही. अटल बिहारी वाजपेयी साहेबसुद्धा पडलेत, इंदिराजीसुद्धा पडल्यात. त्यामुळं पर्याय नाही असं समजणं मला वाटतं की ते योग्य नाही.
सर, महाराष्ट्रासमोरील सध्याचा जो काही प्रश्न आहे तो म्हणजे मराठा आरक्षण. आपण राजकारणामध्ये तर सक्रिय आहातच, त्याचबरोबर आपण एक ज्येष्ठ कायदेतज्ञ पण आहात. तर मराठा आरक्षणाची जी काही मागणी आहे, ही मागणी 24 डिसेंबरपर्यंत मराठा समाजाची जी काही आरक्षणाची मागणी आहे पूर्ण करू अशा प्रकारचा शब्द राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही मराठा आंदोलक आहेत जरांगे पाटील मनोजदादा त्यांना दिलेला आहे, तर त्याकडे एक ज्येष्ठ कायदेतज्ञ म्हणून तुम्ही कसे पाहता?
मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या नंतर हा प्रश्न अत्यंत प्रकर्षाने समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी उचलला आणि मग त्यावरती आता आमचं महायुतीचं सरकार हे सकारात्मक आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा आमचे नेते अजितदादा असतील, त्यांनी सांगितलं की आम्ही त्या सगळ्या निकषांची पूर्तता करू. त्यांचं ते अभ्यास आखणी चालू आहे आणि मराठा आरक्षण टिकेल अशा पद्धतीचं आम्ही आरक्षण देऊ आणि त्या दृष्टीने आता ते कार्यरत आहेत, कारवाई करतायत आणि त्या त्यांच्या भूमिकेला आमचं पूर्णपणाचं समर्थन आहे आणि ते मिळालं पाहिजे. फक्त ते निकषात बसवत असताना जे काही आपण खरं म्हणजे आता कोणाला काही सांगायला गेलो तर ते की असं काय नुसता ठराव केला तर मंजूर होईल असं वाटण्यासारखं आहे, पण त्याची कारवाई पूर्ण आहे आणि हे सरकार ते पूर्ण करेल असं मत मानतो.
धन्यवाद सर, आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
आपल्यामार्फत मला सगळ्या लोकांच्यापर्यंत पोहोचता आलं. आपल्या न्यूज चॅनलचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपली जी काही राजकीय वाटचाल आहे त्यास खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.